बघितलं का?
हाँ, क्या
हे बघा,
क्या खिला रही है?
लाईट लागा.
हाँ, मारू मम्मी को. हाँ, मारू क्या मम्मी को? कहाँ देखा बेटा?
ये ना पप्पी.
मैं भूल गया था ना बेटा. कितना सुंदर है बेटा ये.
बघ, मेहंदी बघितलं? रडणं गेलं, चाडी केल्या बघा, सगळ्या चाडी करते बघितलं?
हाँ बेटा, हाँ बेटा, वो दिखाओ. हाँ हाँ
जुता निकालना दे.
हाँ बेटा, मैं हाँ.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये आणि जयूच्या किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या मनापासून. तर चला सुरुवात करत आहे. खूप मोठ्या संकटमधून वाचले माहिती आहे का, खूप मोठ्या संकटमधून, कारण का कुकर फुटला.
मम्मा, पप्पा की तो पप्पा खिला देंगे मुझे, ओके?
पप्पा खिला देंगे, बघितलं का?
हाँ, मेरे बाल काटते हो.
पप्पा आएंगे तो पप्पा खिलाए. पप्पा कहाँ चले गए तुम्हारे? तर हे बघा कुकर रात्री
मेरे बाजू वाली है.
आता तीन चार दिवस झालं तुम्हाला सांगितलं, इतकी घाबरलेली आम्ही लावलेलं कुकरला.
बाल.
ठीक आहे, कुकर माझा
मम्मा, टीवी का ले लियो मम्मा.
इंडक्शन. हाँ
टीवी का नहीं का ऐसे ऐसे वाला ले लिया मम्मा वाला.
अच्छा वाला क्या ले रही है तू? अच्छा वाला,
पसंद का मम्मा.
अच्छा
एक लेमन
अच्छा अच्छा.
एक कटर.
तर मैं बता दूं कुछ. तर ही चला तुम्हाला सांगते, इंडक्शनवरचं आहे आणि इथे होते इथं दुसरे आहेत दोन आपले नॉर्मल. इंडक्शन पण माझा खराब झाला. आठ दिवस फक्त मी गॅसवर करत होते, इंडक्शन खराब झाला. इंडक्शनवरचं हे बघा माहीतच नाही, तिकडं आम्ही बसलो न्यूज मध न्यूज ऐकायला आणि हे आहे ना कुकर जे हेत आहे ना, हे हेतो जे हेतं आणि ही व्यवस्थित आहे, नवीन घेतलं नाही गेल्या वर्षी मी इंडक्शनवरचं, इथूनच घेतलं हे कॅन्टीन, नावल कॅन्टीनमधून. तर हिथून एवढा मोठा म्हणजे बसलेली मी, काय झालं काय माहीत, पिलून भात लावलेला इंडक्शनवर आणि गेल्या आठवड्यात, गेल्या शनिवार रविवारी शाळेत हा संध्याकाळचा भात लावलेला पिलून, असा कुकर जसं फार जोरात इथून ही उडलं बरं का. हे जे मेन आहे ना, आता हे अल्युमिनियमचं आहे हे, तर हिथून ही प्रेशर कुकरचं हे निघूनच गेलो आणि हिथून इतकं मोठं, आता हे दुसरं न्यू लावलंय, पुराणं त्यांनी घेतलंय शाळेत काढून.
तर एवढं जोरानं म्हणजे आवाज आला का नाही पुऱ्या घरातनं, असा इतका मोठा असा धूर निघत होता गॅस ह्याच्यातला. मी इतकी घाबरत होती, मला काहीच कळत नव्हतं. मी नुसतं ए देवा ए देवा असंच. आणि जावाई बापू इथं नव्हते, म्हणजे हां होते, न्यूज बघत बघत कुणाचा कॉल आला होता, त्या गेले होते ते, आणि मी होती किचनमध्ये. का आवाजच कुकरचा आला नाही पहिलं सिटी. मला वाटलं काहीतरी असेल, येईल थंड येईल, कमी इंडक्शनवर ठेवलं असेल. तर आला असा भडका झाला इतका जोरात एकदम, मला असं वाटत होतं कुकर माझ्या तोंडावर पडतंय का उठ निघून, ढक्कन त्याचं असं फुटल्यासारखं, असं इतकी भीती वाटली, देवा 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 देवा. आणि मला काहीच कळना. मग मी येडं बघा एवढं इथं लक्ष दिलं नाही. जेव्हा मी नवीन कुकर माझा छोटा इंडक्शन हॉकिन्सचा घेतला होता, दोन हजार अकराची गोष्ट आहे, त्यावेळी नवीनच घेतला होता खडका कॅन्टीनमधून, आंबाल्याला होती त्यावेळेला. हॉकिन्स खूप चांगली कंपनी, ठीक आहे, ती घेतलेला दोन लिटरचा. त्यावेळी पण तिथं इथं खराब झाला होता, म्हणजे माझ्याकडून वरनं पडला होता ना. मग हे ॲल्युमिनियमचं आहे, ती थोडंसं ती काय म्हणतात ना काळं काळसारखं ते लागलेलं, मग ती उडलं उडलं तर त्याला आम्ही वीस रुपये देऊन ठीक करून आणलेलं. आता ह्यावेळी पन्नास रुपये घेतले आणि ॲल्युमिनियमचं आहे. तर मी नुसतं ह्यालाच खोलीत बसली, ह्याला खोलले तर म्हणलं देवा आता काय करू, माझी शिटी नवीन, कुकर नवीन, आता काय करू, कुठून गेलं काय गेलं, ही रिंग वगैरे बघते कुठून भडका झाला, शिटी फुटली, असंच बघत आहे येड्यासारखी मी. पण झालंय काम कुठं ती बघितलं नाही. आणि आल्यावर सांगतो पंडित वाचले खूप जोरात आणि कुकर फुटला असता असं झालं, इतका मोठा भडका येत होता. म्हणले आपण शिटीच चेंज करून टाकू असे म्हणले, तू काय टेन्शन घेऊ नको, आता त्याला काही यूज करू नको, ठेवून टाक. अहो म्हणलं मी शिट्टी नवीन घेतलेला आहे कुकर, तो कसा शिट्टी खराब होईल. आणि दोन हजार अकराचं कुकर आतापर्यंत दोन्ही आहेत आपले, त्यांची शिट्टी आतापर्यंत चालते. म्हणलं एक वर्ष झालं नाही ह्या शिट्टीला काय होईल, तरी पण म्हणले बघू इकडं आण. आणि मी तर लक्षच दिलं नाही, ती पण शिट्टीलाच घेऊन असं बसलेत, असं करून करून बघतेत, असं असं बसवलं, असं करून करून दु दोन्ही कुकरचं ते दुसऱ्या ढक्कन आणलं, त्यांचं पण आम्ही खोलून त्यांच्या शिट्ट्या पण बघतोय. आणि परत सेम शिट्टी तर चांगली आहे जयू, काय झालंय ग? आणि परत म्हणते ती इथं तर बघितलं होतंस का? मी म्हणलं कुठं? इथं. अगं इथं बघ की, म्हणते इथं तर होलच पडलाय इथं. मी म्हणलं पडीत इथं बघितलंच नव्हतं मी. तर म्हणते इथं बघ, डोळं लक्ष दिलं नाही, मला पण घाबरून ठेवलंय. म्हणलं ठेव. पुरा एक आठवडा मी बिना कुकरचं केलं, म्हणजे दुसरे कुकर गॅसवरचा, हे गॅसवर आपण वापरू शकतो, पण काय गॅरंटी, मी गॅरंटी ठेवू शकत नाही, होतो खराबी होऊन जातो खूप, असं गॅरंटी हाय ह्याला दोन वर्षाची म्हणून, पण खूप झालेत क्वार्टरमध्येच की गॅरंटी असून सुद्धा आपण गॅसवर वापरला तर प्लेट निघून जाते. तर त्यासाठी मी म्हटलं आपल्यापाशी ऑलरेडी दोन असताना का म्हणून इंडक्शनचा वापरायचा, म्हणून मी इंडक्शनचा काढूनच ठेवला.
आणि वापरणार तशी कशी वापर, तुम्ही वापरत असाल तर तुमच्यासाठी सांगते, वापरलं तरी प्लेट निघून जाते, तरी पण मी इंडक्शनचे बर्तन मी गॅसवर वापरले नाही. मग ह्यांना ठेवलं ते दोन्ही कुकर मोठा पाच लिटरचा आणि दोन लिटरचा काढून तेच वापरले गॅसवर. आणि दुसरी गोष्ट, आणि आपला हा माझा राजा खूप दिवसाचा, हो का, लग्नातला प-, हे तवा आहे माझा, बघा मागं आहे ना, लग्नाचा तवा आहे. सतरा वर्ष स्टार्ट आहेत माझ्या तव्याला. तर ह्या राजाला मी का नाही गोरा चिट्टा, त्या चिट्ट्या राजाला घेऊन मग त्या तव्यावर रोटी चपाती फुलके सगळे बनवले. तर चला आज, अं, तुम्हाला सांगितली कुकरची लई भीती वाटते मला कुकरची. पहिल्यांदा गॅस वापरला तर देवा मी अशी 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 कापत होती. जेव्हा लग्न करून मला नेलं अं, मथुरेला दोन हजार नऊची गोष्ट आहे, तेव्हा पण मी लई घाबरायची, कारण पहिल्यांदा एकटं करायचं म्हटलं की भीतीच वाटते ना. तर चला गाईचं खवा बन खवला बनवला आहे. तर आप हे बघा, हे मोठा कुकर आपला पाच लिटरचा हा वापरत होती गॅसवर, आणि तो दुसरा आहे. ठीक आहे. तर आता आपला दुरुस्त होऊन आलाय हा बिंडा. ठीक आहे. तर चला आता गायूला आपण खवला देऊ. ए पिलू लेके आजा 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 आजा. तर तुम्हाला सांगते गायू आली, तिचे अवतार बघा, अवतार बघा, पिलूला आंघोळीला जाऊन देणं झाले बघा. ए रबड लेके आजा. आणि वाजलेत किती, दहा वाजून बरोबर पाच मिनिटं झाले तरी दादू झोपलाय. आता बनून दरवाजा लावलाय आणि अजून झाडू वगैरे काय नाही. इधर आजा, दरवाजा लगा देते. आणि हो का मी चहा करून पेले, माझा झालाय.
धीरे सीधे साधे नादे
दादूसाठी थोडासा चहा ठेवलाय. गायू घेते चहा, त्याच्यात बिस्किट टाकते, त्याचा कप आहे हा, ते चार कप आहे. आणि ए इधर ला पिलू उसको जल्दी रबड़ लेके आजा. ए पिलू इधर आ. तर हे बघा गायूचं, गायूचं बिस्किट कशाचं काम आलं माहितीये का, बिस्किट भरून ठेवतोय त्यात.
बोलो.
किसका है वो रबड़ लेके आ जल्दी.
मेरा ना मेरा
आ केलो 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 बघितलं का तुझं केलो.
ये
अगं आई तुझं बटन थांब, ए थांब, बापरे क्या हीरो दिख रहा है रे बाबा, सब हसते है. रुक थांबा थांबा, आम्ही चोरून लावतोय. आमच्या पुरीनं थोडंसं इथं बटन ही केलेत बरं का.
नहीं मम्मा बटन मुझे वो
बिगडा नाही ना, बिगडा नाही ना. आ? अरे बापरे आमच्या पुरीने चुकी केली हो, काय करायचं आता.
मम्मा देखो बटन
त्याला खायला नको ना. ए, थांब, थांब, माझ्यात केस गेलं.
वो बोल रही है मेरे हाथ मेरे हाथ से खाना है उसे.
क्यों रो रही है वो पता है क्या बताएंगे तभी पता चलेगा ना.
बताओ बेटा क्या क्या क्यों रो रहे हो?
केस कटिंग केलेला व्हिडिओ बघा, किती तकलीफ दिलाय तिनं किती. आणि केस धुतलेत आणि म्हणून आता झोपेतनं उठलेल्या, ब्रश केलाय आणि केस टांगाय नको म्हणते. आता आंघोळ करस्तवर ऑइल लावूनच केसांना आंघोळीला पाठवायचं. तर केस कटिंग करताना इतकं दमवत होते. आता करते ना कसं माझा हात कापत होता. सोनू म्हणतोय, मम्मी आपका हात क्यों काप रहा है? छोड़, पानी का गिलास ले जा.
जा यहाँ से खुद खा।
क्या हो गया ये बता दे. हाँ? हम्म? ये बता क्या हो गया, क्यों रो रही है? हाँ? मेरे से नहीं खाना.
नहीं खाना हमसे,
उधर देख तो, उधर बता किसे खाना है?
मुझे धीरे से खाना है, धीरे से।
हाँ? मेरे हाथ में क्या है?
अब खाने में ये है, ये कर गया
हाँ, मेरे हाथ से नहीं खाएगी.
मेहंदी है।
रोणं रडणं कसं कळालं बघा की,
अब हाथ से मुझे खिलाते हैं, उसमें मेहंदी
बघितलं का? क्या हो गया? दीदी खाऊ, दीदी के हाथ से खौला खाएगी. ए पिलू पाणी ले, पिलू पाणी ले ग्लास. तर चला. हा बाया ग, गायूचं नुजलू आलं या. शी छी छी छी, तुला काय सांगायचं, गायूचं नुजलू आलंय, नुजलू. बापरे शी. तर चला आता गायचा रोजचा ड्रामा असतो, काय ना काय काय ना काय असंच बघा.
माँ दीदी
पप्पा आले, पप्पा आले, पप्पा गए, पप्पा गए, जा पप्पा गए. रुसलंय आता सांगणार चाड्या. तर काय उठतंय बघा, पळालं पळालं. तर चला सांगतोय माझं. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता बघ बघितलं का
हाँ, क्या
बघा
क्या खिला रही है?
लाईट लागली.
हाँ, मारो मम्मी को. हाँ, मारो क्या मम्मी को? कहाँ देखा बेटा?
ये ना पप्पी
मैं भूल गया था ना बेटा. कितना सुंदर है बेटा ये.
बघ मेहंदी बघितलं,
देखो तभी है
हाँ बेटा,
रडणं गेलं.
हमने खराब कर डाला इसलिए मैंने बोल दिया पापा
चाडी केल्या बघा, सगळ्या चाडी करते ग, बघितलं.
हाँ बेटा, वो दिखाओ. हाँ हाँ,
खराब नहीं किया हमने, किया।
जूता निकालना दे अभी.
मम्मी को दिखाओ.
चलो बाय करते. हाँ बघितलं का किती ते नकल करते. देखो आप,
पापा तो भूल गए इधर पीछे
अच्छा इधर से दिखाओ. पापा तो भूल गए हैं, इधर पीछे थे ना, भूलिच कहते.
पीछे थे, इधर भी है पापा,
हाँ बेटा, मैं भूल गया था.
इधर भी है एक
हाँ
और एक इधर भी है।
हाँ बेटा,
देखो
बघितलं ड्रामे किती, इधर से भी इधर भी इधर से भी इधर कहते हैं. देख लिया आता रडणं बघा गेलं, किती रडत होतं. तर चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच
कैसे
<laughs> खिशा बघा.